या महत्त्वाच्या घडामोडीनंतर आता बातम्या मात्र सुपरफास्ट. ईडीनं गुन्हा दाखल करण्यावर शरद पवारांनी आज सविस्तर प्रतिक्रिया दिली आहे. मी ईडीला संपूर्ण सहकार्य करणार आहे. येत्या शुक्रवारी दुपारी दोन वाजता मी स्वतः ईडीच्या कार्यालयात जाईन, त्यांचा पाहुणचार घेईन असं पवार म्हणाले. हे छत्रपतींचं राज्य आहे, दिल्लीच्या तख्तासमोर झुकण्याची आमची परंपरा नाही. ही कारवाई निवडणुकीच्या तोंडावर करण्यात आली हे जनतेला कळतंय असं सूचक विधान देखील त्यांनी यावेळी केलंय. sharad pawar यांच्या विरोधात गुन्हा दाखल केल्यानंतर आज इंदापूर राष्ट्रवादी पक्षाच्या वतीनं इंदापूर बंद हा पुकारला होता आणि यात इंदापूर शहरातील संपूर्ण बाजारपेठ बंद करण्यात आलेली होती. व्यापारी देखील स्वयंस्फूर्तीनं या बंदमध्ये सहभागी झाले होते. sharad pawar यांच्या इंदापूरमध्ये बंदचं आवाहन करण्यात आलेलं होतं. राष्ट्रवादी काँग्रेसच्या वतीनं या ठिकाणी उत्स्फूर्तपणे बंद पुकारण्यात आलेला होता, ज्याला सर्वत्र प्रतिसाद मिळताना पाहायला मिळतोय. स्वयंस्फूर्तीनं हा बंद होता. राष्ट्रवादी पक्षाच्या वतीनं राष्ट्रवादी पक्षाच्या कार्यालयात निषेध सभा घेण्यात आली. sharad pawar यांच्या समर्थनासाठी राष्ट्रवादी पक्ष हा आक्रमक झालेला आहे. राज्यात अनेक ठिकाणी आंदोलनं सुरू आहेत. नाशिकला देखील राष्ट्रवादी कार्यालयाबाहेर राष्ट्रवादीनं जोरदार घोषणाबाजी केली. केंद्र आणि राज्य सरकार सूडबुद्धीनं वागताय असा आरोप करत हा लढा अधिक आक्रमक होणार आहे असा दावा करण्यात आलाय. खरं तर नाशिक हा भुजबळांचा बालेकिल्ला, मात्र आजच्या या आंदोलनात छगन भुजबळ, समीर भुजबळ यासह कोणत्याही भुजबळ कुटुंब या ठिकाणी उपस्थित नसल्याची जोरदार चर्चा आहे. राष्ट्रवादी युवक काँग्रेसच्या वतीनं मुंबईच्या ईडी कार्यालयावर मोर्चा काढण्यात आलाय. यावेळी ईडीच्या कार्यालयासमोर निदर्शनं करण्यात आली आणि ईडीच्या कारवाई विरोधात राष्ट्रवादी युवक चांगलेच आक्रमक झाले. राष्ट्रवादीचे अध्यक्ष sharad pawar यांच्या नोंदवलेल्या गुन्ह्याचे पडसाद उमटायला सुरुवात झाली. औरंगाबादमध्ये काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेसच्या वतीनं आंदोलन छेडण्यात आलं. शहरातील क्रांती चौकामध्ये युवक काँग्रेसच्या वतीनं अर्धनग्न आंदोलन करून मुख्यमंत्री devendra fadnavis यांचा निषेध व्यक्त करण्यात आलाय. तर या चौकात शहर राष्ट्रवादी कमिटीच्या वतीनं निदर्शनं करण्यात आली आहेत. यावेळी मुख्यमंत्री यांच्या विरोधात घोषणाबाजी देखील करण्यात आली. माथाडी कामगारांच्या कार्यक्रमानंतर मुख्यमंत्री आणि उद्धव यांनी एकत्रित जेवण केलं. नरेंद्र पाटील यांच्या घरी या दोघांनी एकत्र जेवण केलेलं आहे. यावेळेस त्यांच्यात युतीबद्दल काही चर्चा झाली असेल का याची चर्चा सुद्धा रंगतीये. मंदा म्हात्रे तसंच प्रसाद लाड आदी नेते या जेवणाच्या वेळेला उपस्थित होते. आता एकत्र जेवणाच्या निमित्तानं दोघांमध्ये युतीबद्दल काही चर्चा झाली असावी का याची देखील चर्चा आहे. तर आमचं सरकार माथाडींच्या कायम पाठीशी आहे असं मुख्यमंत्र्यांनी यावेळी आश्वस्त केलंय.
शंभर टक्के खात्रीलायक सूत्रांकडून आपल्याला माहिती प्राप्त होते की prithviraj chauhan लोकसभा निवडणुकीत रिंगणात उतरणार आहेत आणि ही पोटनिवडणूक साताऱ्याची पोटनिवडणूक आहे ज्या ठिकाणी prithviraj chauhan रिंगणात असतील. त्र्याण्णवाव्या अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाचे नियोजित अध्यक्ष फादर फ्रान्सिस दिब्रेटो यांच्या विरोधात अखिल भारतीय मराठी साहित्य महामंडळाचे अध्यक्ष प्राध्यापक कौतिकराव ठाले पाटील आणि महाराष्ट्र साहित्य परिषदेचे कार्याध्यक्ष प्राध्यापक मिलिंद जोशी आणि अर्थातच मसापा कार्यालयात धमकीचे फोन येत आहेत आणि पाहून घेऊ अशी धमकी दिली जाते. त्या अनुषंगानं उद्या होणाऱ्या फादर दिब्रेटो यांच्या सत्कार समारंभात अडथळा निर्माण होऊ नये अशी विनंती पत्र आणि तक्रार पुणे शहर पोलीस सह आयुक्त रवींद्र शिसवे यांना दिल्याचं कळतंय. भाजपचे राष्ट्रीय अध्यक्ष amit shah यांचा सव्वीस सप्टेंबरला होणारा मुंबई दौरा रद्द झालाय. या दौऱ्यात शहा युतीची घोषणा करणार होते, मात्र युतीच्या चर्चेचं घोडं जागा वाटपांवर अडल्यानं शहा यांनी हा दौरा रद्द केल्याची शक्यता नाकारता येत नाहीये. भाजपनं दोनशे अठ्ठ्याऐंशी मतदारसंघातील प्रत्येक बूथवर मतदार संपर्क अभियान राबवण्याची मोहीम हाती घेतली आहे. चार ते पाच बूथ मिळून एक शक्ती केंद्र तयार करण्यात आलंय. अशा वीस हजार शक्ती केंद्रावर पाच हजार जणांचा मेळावा घेण्यात येणार असल्याची घोषणा प्रदेशाध्यक्ष चंद्रकांत पाटील यांनी केली आहे. अहमदनगरच्या कर्जत जामखेड मतदारसंघात अजित पवार यांच्या उपस्थितीमध्ये निर्धार सभा पार पडली आहे. पुतण्या रोहित पवार यांच्याकरता अजित पवार यांनी या मतदारसंघात पहिल्यांदाच सभा घेतली. राष्ट्रवादीतूनच उमेदवारी करता इच्छुक असलेले राजेंद्र गुंड देखील या सभेला उपस्थित होते. काँग्रेस पक्षात आता आत्माच राहिला नसून पक्षाला आत्मचिंतन करण्याची वेळ निघून गेली असल्याची टीका राधाकृष्ण विखे पाटील यांनी केली आहे. आज जी अवस्था पक्षाची झाली आहे अशी कधीच झाली नव्हती. ज्यांच्यावर नेतृत्वाची जबाबदारी दिली आहे ते स्वतःच्या मतदारसंघात अस्तित्वाची लढाई लढत असल्याची टीका देखील थोरातांवर करण्यात आली. राज्यात भाजप शिवसेना युतीचा संभ्रम कायम असताना शिवसेनेनं राज्यभर विधानसभा निहाय मेळाव्यांचं आयोजन सुरू केलंय. चंद्रपूरच्या राजीव गांधी कामगार सभागृहामध्ये चंद्रपूर, वरोरा, बल्लारपूर या तीन विधानसभा मतदारसंघाकरता शिवसैनिकांचा मेळावा पार पडला. मेळाव्यामध्ये कार्यकर्त्यांनी जिल्ह्यातील सहा जागांपैकी तीन जागांवर दावा केला पाहिजे अशी एकमुखी मागणी केली. रत्नागिरी जिल्ह्यातल्या दापोली विधानसभा मतदारसंघात शिवसेनेमध्ये जोरदार इन्कमिंग सुरू असून राष्ट्रवादीला खिंडार पडलेला आहे. अनेक गावातील राष्ट्रवादीच्या पदाधिकाऱ्यांनी शिवसेनेचे नेते आणि पर्यावरण मंत्री रामदास कदम आणि या मतदारसंघाचे संभाव्य उमेदवार योगेश कदम यांच्या उपस्थितीमध्ये शिवसेनेत प्रवेश केला आहे.
भाजपनं उमेदवारी देऊन राष्ट्रवादी काँग्रेस उमेदवारी देणार आहेत असं म्हणत भाजपमधील नेते राष्ट्रवादी काँग्रेसच्या संपर्कात असण्याला खासदार गिरीश बापट यांनी अप्रत्यक्ष दुजोरा दिलाय. पिंपरी चिंचवडमध्ये पक्षांतर्गत बैठकीनंतर ते पत्रकारांशी बोलत होते. उत्तर महाराष्ट्रातील विधानसभेच्या सत्तेचाळीस जागांपैकी किमान बेचाळीस जागांवर आमचा विजय नक्की आहे असा दावा राज्याचे जलसंपदा मंत्री गिरीश महाजन यांनी केला. माझा हा दावा कार्यकर्त्यांच्या बळावर आहे, मात्र मी आकडा काढला की काँग्रेस राष्ट्रवादीवाले मशीन फिट झाली आहे असं बोंबलतात, असा टोला मंत्री महाजन यांनी विरोधकांना लगावला आहे. संगमनेरमध्ये बाळासाहेब थोरातांना मोठा धक्का बसलेला आहे. थोरातांचे समर्थक असलेले बाजार समितीचे उपसभापती सतीश कानकवडे यांनी राधाकृष्ण विखे पाटलांच्या उपस्थितीत भाजपात प्रवेश केला. थोरातांना शह देण्याकरता राधाकृष्ण विखे पाटलांनी प्रयत्न सुरू केल्याची जोरदार चर्चा आहे. पुणे शहर आणि परिसरामध्ये रात्रीपासूनच मुसळधार पाऊस सुरू आहे. पावसामुळे अनेक भागातील रस्ते जलमय झालेत. काही ठिकाणी घरात पाणी शिरल्याच्या देखील घटना घडल्यात. कोंढवा येवलेवाडी परिसरामध्ये रस्त्यावर पाण्याचे लोट वाहतात. अनेक गाड्या या पाण्यात अडकलेल्या सुद्धा दिसतात. खानापूर तालुक्यातल्या वासुंबे गावातील बंद पडलेल्या बोरवेलमधून अचानक अडीचशे ते तीनशे फुटांपर्यंत पाण्याच्या कारंजा उडू लागल्यानं आश्चर्य व्यक्त केलं जात आहे. वासुंबे गावातील ग्रामपंचायतीनं पाच महिन्यांपूर्वीच ही बोर मारलेली होती, मात्र त्यावेळी या बोरला पाणी लागत नव्हतं आणि त्यामुळे ही बोर बंद अवस्थेतच होती. गोंदिया जिल्ह्यातही आज सकाळपासून रिमझिम पावसाला सुरुवात झाली. आठ दिवसांच्या विश्रांतीनंतर पुन्हा पावसाचं आगमन झालंय. रात्रभर पडणाऱ्या संततधार धारेमुळे पावसामुळे कर्हा नदीला पूर आलेला आहे. सासवड शहराजवळ नदी दुथडी भरून वाहून अजूनही रिमझिम पाऊस या ठिकाणी सुरूच आहे. सांगली शहरासह जिल्ह्यातील अनेक भागात रात्री मुसळधार पाऊस कोसळला. यामुळे शहरातील अनेक रस्त्याला तळ्याचं स्वरूप आलं होतं. या पावसामुळे विटा कराड या मार्गावरील पुलावरून पाणी वाहू लागल्यानं विटा कराड मार्गावरील वाहतूक रात्रीपासून बंद झाली आहे. तर पुण्याला पर्यायी मार्गाने वाहतूक सुरू करण्यात आली आहे. सोलापूर इथे पावसामुळे खड्ड्यात साचलेल्या पाण्यात पडून लहान मुलीचा मृत्यू झालाय. रस्त्याच्या कडेला पाच फूट खड्ड्यात पडल्यानं पाच वर्षीय मुलीचा बुडून मृत्यू झाला. माढा तालुक्यातील उपळाई बुद्रुक या गावात हा सगळा प्रकार घडलाय. काश्मीरमधून कलम तीनशे सत्तर हटवण्याच्या विरोधात जैश ए मोहम्मद ही दहशतवादी संघटना पंतप्रधान मोदी यांच्यासह काही महत्त्वाच्या लोकांवर हल्ला करण्याच्या तयारीत असल्याचं सूत्रांकडून कळत आहे. हल्ला करण्याकरता एक विशेष या ठिकाणी यंत्रणा तयार करण्यात आली अशी सुद्धा माहिती मिळते आणि यावर लक्ष ठेवण्याकरता एक विशेष पथक तयार करण्यात आलंय. कलम तीनशे सत्तर हटवल्यानंतर दहशतवाद्यांना आपली उपस्थिती कोणत्याही प्रकारे जाणवू द्यायची आणि म्हणूनच त्यांनी आपल्या सर्व भूमिगत दहशतवाद्यांना या दिशेने एक रणनीती तयार करण्यास सांगितलेलं आहे. जैश ए मोहम्मद रणनीती तयार करताय आणि इतर दहशतवादी संघटनांकडून त्यांना सहकार्य सुद्धा मिळत आहे. पी चिदंबरम यांच्या जामीन अर्जावर सोमवारी दिल्लीतील न्यायालयात सुनावणी झाली आहे. पी चिदंबरम यांच्या वतीनं ॲडव्होकेट कपिल सिब्बल यांनी युक्तिवाद केलाय. चिदंबरम यांचा आणखीन एक वकील अभिषेक मनु सिंघवी हे देखील कोर्टात हजर होते. सीबीआयच्या वतीनं एस जी तुषार मेहता हे म्हणतायत की सीबीआयनं यापूर्वी स्टेटस रिपोर्ट तयार केलेला आहे, तर चिदंबरम यांनी त्यावर आपला जबाब देखील नोंदवलाय. मुंबईतल्या माहुल इथं प्रकल्पग्रस्तांसाठी इमारती बांधण्यात आलेल्या आहेत. माहुल इथली घटना आहे. मुंबईला पाणीपुरवठा करणाऱ्या पाईपलाईनवरील तसंच विविध विकास कामात बाधित झालेल्यांना या ठिकाणी घरं देण्यात आलेली आहेत. या परिसरात राहत असलेल्या प्रकल्पग्रस्तांनी देखील प्रदूषणामुळे इथून दुसऱ्या ठिकाणी किंवा मग तिथं राहत होते त्याच ठिकाणी पुनर्वसन व्हावं म्हणून लढा सुरू केला होता. ही लढाई न्यायालयात देखील सुरू होती. मुंबईतल्या उच्च शिक्षण देणाऱ्या पवई इथल्या I I T संस्थेच्या सुरक्षिततेवर प्रश्नचिन्ह उभं राहिलेलं आहे. I I टीच्या मुलांच्या वसतिगृहामध्ये असलेल्या एका खोलीत एक बैल घुसला. यामुळे या विद्यार्थ्यांची चांगलीच दाणादाण उडाली. हा बैल खोलीत घुसल्यानंतर काही वस्तू सुद्धा खात असल्याचं दिसतंय. याचा व्हिडिओ हा व्हायरल झालेला आहे. जुलै महिना सुद्धा अगदी अशाच प्रकारे भटक्या जनावरानं एका विद्यार्थ्याला धडक दिलेली होती, ज्यात तो गंभीर जखमी झाला होता. कांद्याच्या दरामुळे आता सर्वसामान्यांच्या डोळ्यात मात्र पाणी येत आहे. एरवी तीस रुपये प्रति किलोच्या दरानं मिळणाऱ्या कांद्याचे भाव हे साठ रुपये किलोपर्यंत जाऊन पोहोचले आहेत. यामुळे मध्यमवर्गीयांचं बजेट सुद्धा पार कोलमडलंय. पालघर जिल्ह्यातला एकात्मिक आदिवासी विकास प्रकल्प डहाणू आणि जव्हार अंतर्गत अकरा महिन्यांच्या कंत्राटी करारावर कला शिक्षणांच्या शिक्षकांच्या नेमणुकीमध्ये घोटाळा झाल्याचा आरोप करण्यात येतोय. कागदपत्र पडताळणी प्रक्रियेमध्ये मोठ्या प्रमाणावर चुका असल्याचं उमेदवारांचं म्हणणं आहे. दोन दिवसांपासून पावसानं दडी मारलेली आहे. डोंबिवलीत अद्यापही ऊनच पडलेलं आहे. अशातच खड्डेमय रस्त्यांवर प्रचंड धूळ उडते. या धुळीचा दुचाकीस्वार, पादचारी आणि दुकानदार तसंच रहिवासी यांनाही मनस्ताप होतोय. सध्या आचारसंहिता लागू झाल्यानं दुरुस्तीची कामं होतील का हा प्रश्नच आहे आणि त्यामुळे आणखीन महिनाभर डोंबिवलीकरांची ही धुळवड अशीच सुरू राहण्याची दाट शक्यता आहे. मुलीला रुग्णालयात घेऊन जाताना दुचाकी स्लिप होऊन तीन जण जखमी झाल्याचा प्रकार उल्हासनगरमध्ये घडला. पूर्व भागातील मराठा सेक्शन परिसरामध्ये हा अपघात झाला आहे. यात आनंद बनसोडे यांच्यासह त्यांची पत्नी आणि मुलगी जखमी झाल्याचं वृत्त आहे. इतरही महत्त्वाच्या घडामोडींचा सुपरफास्ट आढावा घेणार आहोत. वेळ झाली एका छोट्याशा ब्रेकची. कुठेही जाऊ नका, पाहत राहा फक्त न्यूज एटीन लोकमत.
मला फुकटच्या सल्ल्याची गरज नाही असं प्रत्युत्तर माजी मुख्यमंत्री अशोक चव्हाण यांनी शिक्षण मंत्री विनोद तावडे यांना दिलंय. अशोक चव्हाण यांनी विधानसभेची निवडणूक लढू नये, पुन्हा लोकसभेची पुनरावृत्ती होणार असा माझा त्यांना सल्ला असल्याचं विनोद तावडे नांदेडमध्ये म्हणाले होते. त्यावर अशोक चव्हाण यांनी हे प्रत्युत्तर दिलंय. सांगलीत काँग्रेसच्या उमेदवारीवरून संघर्ष उफाळण्याची चिन्ह आहेत. काँग्रेसचे शहर जिल्हाध्यक्ष पृथ्वीराज पाटील यांनी पक्षाकडे उमेदवारी मागून तयारीला सुरुवात केली आहे. असं असतानाच आता वसंतदादा गटाच्या नेत्या आणि माजी मंत्री मदन पाटील यांच्या पत्नी जयश्री यांनी निवडणूक रिंगणात उतरण्याचा निर्णय घेतल्यामुळे सांगलीत मात्र काँग्रेस उमेदवारीचा पेच निर्माण होण्याची चिन्ह आहे. घाटकोपर पूर्व इथले आमदार आणि माजी गृहनिर्माण मंत्री प्रकाश मेहता यांनी गेल्या पाच वर्षात केलेल्या कार्याचा अहवाल प्रकाशन सोहळा मुख्यमंत्र्यांच्या हस्ते पार पडला. यावेळी भाजपचे मुंबई अध्यक्ष मंगलप्रभात लोढा, खासदार मनोज कोटक, आमदार तारासिंग राम कदम यांच्यासह अनेक पदाधिकारी उपस्थित होते. अल्पावधीतच लोकप्रिय झालेल्या येवले चहावर अन्न आणि औषध प्रशासनानं कारवाई केलेली आहे. एफडीएनं कोंढव्यातील येवले फूड प्रोडक्टमध्ये अचानक तपासणी केली. त्यावेळी चहा पावडर, साखर, चहा मसाला यांचे नमुने आणि सहा लाख रुपयांचा साठा एफडीएनं जप्त केला आहे. बेस्ट कर्मचाऱ्यांना दिलं जाणारं सानुग्रह अनुदान रखडण्याची चिन्ह आहे. सामंजस्य करारावर सही न करणाऱ्या कर्मचाऱ्यांना सानुग्रह अनुदान दिलं जाणार नसल्याचा इशारा बेस्ट प्रशासनानं दिलाय आणि त्यामुळे कृती समितीनं न्यायालयात धाव घेण्याची तयारी दर्शवली आहे. राष्ट्रपिता महात्मा गांधी यांच्या या वर्षीच्या जयंतीला अनन्यसाधारण महत्व आहे. मध्य रेल्वेनं डिझेल इंजिनावर महात्मा गांधीजींची प्रतिमा चित्र हे रेखाटलेलं आहे. महात्मा गांधी यांची दीडशेवी जयंती साजरी करण्याचं निश्चित केलंय. मध्य रेल्वे राष्ट्रीय तिरंग्याच्या पार्श्वभूमीवर महात्मा गांधींचं चित्र हे इंजिनावर रंगून बापूंचे दीडशेवी जयंतीचं वर्ष हे साजरा करणार आहे. मेट्रोमध्ये एक हजार त्रेपन्न पदांकरता भरती सुरू झालेली आहे. त्यातही प्रामुख्यानं engineer, station manager, traffic controller, safety supervisor, तंत्रज्ञ, मनुष्यबळ विकास विभाग, वित्त आदी एक हजार त्रेपन्न पदांकरता भरती प्रक्रिया सुरू आहे. पाच ऑक्टोबर पर्यंत अर्ज स्वीकारले जाणार आहेत. यंदा पावसाळा चांगलाच लांबला. ऑगस्ट सप्टेंबर महिन्यातही जुलैसारखा धोधो पाऊस बरसला. त्याचा मासेमारीला फटका बसलेला आहे. सततच्या पावसामुळे समुद्रात कायम धोक्याचा बावटा हा निर्माण होतोय, दिसतोय. परिणाम मच्छीमारांना मासेमारी बंद ठेवावी लागते. याकरता सानुग्रह अनुदान देण्याची मागणी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या मच्छीमार सेलनं राज्य सरकारकडे केलेली आहे.
नरेंद्र मोदी यांचा बिल अँड मिलिंडा गेट्स या फाउंडेशनच्या प्रतिष्ठित अशा ग्लोबल गोलकीपर पुरस्कारानं सन्मान करण्यात आला. फाउंडेशनचे अध्यक्ष बिल गेट्स यांनी मोदींना हा पुरस्कार देऊन सन्मानित केलं. दरम्यान ज्या लोकांना हे अभियान जन आंदोलनात बदललंय त्यांना हा पुरस्कार समर्पित करत असल्याची प्रतिक्रिया पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी यावेळी व्यक्त केली आहे. मध्य रेल्वेनं परळ वर्कशॉपमधल्या विविध पदांवरील सातशे पंधरा कर्मचाऱ्यांच्या बदलीचे आदेश काढले आहेत. त्यांची बदली थेट अमरावतीतील रेल्वेच्या बडनेरा इथल्या वर्कशॉपमध्ये करण्यात आली आहे. परळ वर्कशॉप बंद करण्याला नॅशनल रेल्वे मजदूर युनियनसह अन्य संघटनांनी विरोध दर्शवलाय आणि या बदली आदेशामुळे कर्मचाऱ्यांकडून तीव्र आंदोलन होण्याची दाट चिन्ह आहे. भारतातील सात मोठ्या शहरातील घरांचा आकार कमी झाल्याचं समोर आलेलं आहे. मुंबई, पुणे, दिल्ली, बंगळुरू, चेन्नई, कोलकाता आणि हैदराबाद या शहरातील घरांचं सरासरी आकारमान गेल्या पाच वर्षात सत्तावीस टक्क्यांनी घटलेलं आहे. ऑनरॉक या मालमत्ता विषयक सल्लागार संस्थेच्या अहवालात ही बाब स्पष्ट करण्यात आली आहे. नवीन मोटार वाहन कायदा लागू झाल्यापासून वाहन चालकांकडून नियमांचं पालन मोठ्या प्रमाणावर होत आहे. मुंबई पुणे एक्सप्रेस वेवर ब्याऐंशी टक्के बस चालक सीट बेल्टचा वापर करत नव्हते. नवीन मोटार वाहन कायदा लागू झाल्यानंतर एक्केचाळीस टक्क्यांनी हे प्रमाण घटलेलं आहे. संपूर्ण महाराष्ट्रात खळबळ माजलेल्या इस्लामपूरच्या कडकनाथ कोंबडी घोटाळ्यातील फरार आरोपी गणेश शेवाळे या स्थानिक गुन्हे शाखेनं अटक केलेली आहे. कडकनाथ घोटाळ्याप्रकरणी गणेश शेवाळे यांच्यावर गुन्हा दाखल होता. शेवाळे यांच्या शोधाकरता सर्वत्र पथकं देखील पाठवण्यात आली होती. इतरही महत्त्वाच्या घडामोडी पाहणार आहोत, पण एका छोट्याशा ब्रेक नंतर लगेचच परत येतोय. ब्रेक नंतर पाहूया उर्वरित घडामोडींचा हा सुपरफास्ट आढावा. मतदानासंदर्भात जनजागृती करण्याकरता माधुरी दीक्षितची सदिच्छा दूत म्हणून नियुक्ती करण्यात आली आहे. विधानसभा निवडणुकीमध्ये मतदानाचा टक्का वाढावा, अधिकाधिक मतदारांनी मतदानाचा हक्क बजावावा याकरता चला मतदान करूया असं आवाहन करण्यात येणार आहे. ब्रिटनची संसद स्थगित किंवा निलंबित करण्याचा निर्णय सर्वोच्च न्यायालयानं बेकायदेशीर आणि अवैध ठरवला असून त्यामुळे पंतप्रधान बोरिस जॉन्सन यांना मोठा धक्का बसलाय. जॉन्सन यांनी या महिन्याच्या सुरुवातीला संसद पाच आठवड्यांकरता स्थगित केली होती. रशियामधील काही भागांमध्ये बर्फवृष्टीला सुरुवात झाली आहे. रस्त्यांवर आणि डोंगरांवर बर्फाची सफेद चादर पसरलेली दिसतेय. सहसा नोव्हेंबरमध्ये हिवाळ्यात सुरुवात होत नाही, मात्र यंदा काही परिसरामध्ये लवकरच बर्फवृष्टीला सुरुवात झाली आहे.
भारतीय क्रिकेट नियामक मंडळ अर्थात बीसीसीआयची बहुप्रतीक्षित निवडणूक आता बावीस ऑक्टोबर ऐवजी तेवीस ऑक्टोबरला होणार आहे. महाराष्ट्र आणि हरियाणामधील विधानसभा निवडणुकांमुळे तारीख बदलण्यात आल्याचं कळतंय. दक्षिण आफ्रिकेविरुद्ध होणाऱ्या तीन कसोटी सामन्यांमधून दुखापतग्रस्त जसप्रीत बुमराह बाहेर पडलेला आहे. बुमराहच्या जागी निवड समितीनं उमेश यादवला संधी दिलेली आहे. भारत विरुद्ध दक्षिण आफ्रिका यांच्या दोन ऑक्टोबर पासून विशाखापट्टणम इथं पहिली कसोटी होणार आहे. या बातम्यांसह बुलेटिनमध्ये वेळ झाली इथेच थांबण्याची, पण ताज्या बातम्यांकरता पाहत रहा फक्त न्यूज एटीन लोकमत.